महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव, महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
जयसिंगपूरमधील या फुल विक्रेत्याचा अजब कारभार, दोन हजाराचा हार लावला सात हजाराला. जयसिंगपूरमध्ये शाहूनगरमधील साई गणेश मंडळाच्या गणपतीसाठी सिंधुदुर्गहून आलेल्या एका गणेश भक्ताने जयसिंगपूर येथील कावरे फुल विक्रेत्यास गुलाबांच्या फुलांचा हार करण्यास सांगितले होते. यावेळी विक्रम टॉकीजच्या शेजारी असणाऱ्या स्टेशन रोडवरील कावरे फुल विक्रेत्याने त्या भक्तास चांगलाच गंडा घातल्याचे दिसून येते. शेजारीच असणाऱ्या इतर फुल विक्रेत्यांच्या स्टॉलवर नऊ फुटी गुलाब हाराची किंमत अडीच हजार ते साडेतीन हजार पर्यंत आहे, परंतु सिंधुदुर्गहून आलेल्या त्या नवख्या तरुणाचा कावरे फुल विक्रेत्याने चांगलाच फायदा घेतला व त्या नवख्या तरुणाकडून अवघे सात हजार रुपये वसूल केले. या गोष्टीतील सत्यता पडताळण्यासाठी काही मित्रपरिवार त्या ठिकाणी गेले असता तो माझा रेट आहे व मी त्या पद्धतीने देणार आहे, हार घ्या म्हणून मी कुणाच्या मागे लागलो नव्हतो अशी प्रकारची गलिच्छ भाषा कावरे फुल विक्रेत्याने वापरली. गणपतीला श्रद्धा भावाने वाहिलेल्या त्या हाराचे कावरे फुल विक्रेत्याने डबल पैसे घेऊन जयसिंगपूरमध्ये आलेल्या त्या मित्रावर अन्याय केला आहे. त्याच्या या मनमानी कारभारावर जयसिंगपूरवासी अंकुश ठेवतील का अशी चर्चा जयसिंगपूरमध्ये रंगल्याची दिसते.
ठीक आहे.
हा, काल आलता की मला फोन सांगितलेला.
हा, मला सांगा, ह्या ह्या गुलाबाच्या आपला एक नऊ फुटी हार आहे, साधारण किती रुपये घेता तुम्ही?
मॅक्झिमम सगळ्यात जास्त म्हटलं तर चार हजार पर्यंत बसतो.
मॅक्झिमम सगळ्यात जास्त चार हजार रुपये. तर किती रुपये घेता याला? एक सात फुटी, आठ फुटी, नऊ फुटी.
नऊ फुटी धरून ठेवू.
आता हे सात नऊ, हे सात नऊ सात फुटे आहे ना, हे?
नऊ फूट आहे, नऊ नऊ फूट आहे.
नऊ फुटे,
एक अडीच हजार पर्यंत बसतो.
अडीच हजार पर्यंत.
त्याला काही एवढं मार्जिन नाही आहे गुलाबला. जे मोठं गुलाब असेल ते मोठं गुलाब असते आम्ही चार हजार पर्यंत घेतोय. जे बारीक गुलाब आहे, बारीक गुलाब असल्यामुळे याचा रेट कमी असतो.
काय झालंय, आपले एक आपले एक मित्र होते सिंधुदुर्गचे, त्यांनी इकडे आपल्या देवाला आलते आणि तिने मागच्या वेळेस मागून घेतले की पुढच्या वेळेला मी हार देतो.
एक किलोवर
मला सांगा, आपल्या गावातले लोक हा जे करणारी माणसं आपल्याकडून तुझा सगळा हात, बरोबर आहे. आता नवीन माणूस आहे म्हणून त्याच्याकडनं ह्या ह्याचे हारचे सात हजार रुपये घेतात, ती योग्य आहे का?
नाही नाही, ही चुकीचं आहे ना.
हा, मग चुकीचं. मग मला काय म्हणायचं की एखाद्या आता आज रोजी तू बाहेर गावातून आलाय हो, लोकलच्या माणसाला माहीत आहे इथे रेट काय आहे. मी त्याला सांगितलं नंतर मी की असं असं नाही म्हटलं, एवढं कोणत्या सात हजार, म्हणजे त्याला सांगितलं, तिथल्या मंडळाच्या पोरांना सांगितलं की सात हजार हार घेतलो. ती पोरं बी म्हणली ना, फळत काढली त्याला हो, ती म्हणते खोटं सांगायलास काय, म्हणते तीन साडेतीन हजार हार होते, तू सात हजार सांगायलास काय,
किती किंमत असेल त्या हारच्या अंदाजे?
हे कमीत कमी अडीच हजार पर्यंत बसेल. हा हा
ओके.
अडीच बसायला पाहिजे.
अडीच हजार अडीच पर्यंत बसेल पाहिजे हा रेट.